व्हिडिओ बनवूया.
नेली संकट
विघ्नेशा मोरया, विघ्नेशा मोरया.
कारण मी कोण, माझा जन्म कसा, याचं ज्ञान मला नाही. जीवनात मला काय साध्य करायचंय हे मला ज्ञात नाही. एक सारखं निरीक्षण सर्वांना करतोय. जठराग्नी माझा तप्त झालाय.
मंगलमूर्ती दीनांचा कैवारी, जीव तुझा भजावे दिन रजनी, जीव तुझा, जीव तुझा भजावे दिन रजनी.
कोण विशाखा? तू आलीस. अरे वा, वा, वा. आशीर्वाद. काय? तुझ्या मनाला समाधान नाही.
नाही ना.
जन्म देणाऱ्या बापानं तुला आशीर्वाद दिला.
हा.
काय समाधान नाही?
बाबा, माझी एकच इच्छा.
काय इच्छा?
ओ बाबा.
अगं काय?
अहो.
अगं तुझ्या समोर आहे, काय?
आणि त्याचं सैन्य, त्याचा विवाह देवांना मिळतो, देवशक्ती प्रबळ होते, दानवांचा ऱ्हास होतोय ना.
म्हणजे भक्तीमुळे देव शक्तिशाली बनताय.
भक्तीची शक्ती.
अरे माझ्या लक्षात, आता मला समजलं.
हा, हा, हा. काय ते?
जर का देव तत्वाचा वृक्ष जमिनीवर
आवशी बापाशी नाव ठेवला गंगाराम. हे सगळे माझं गंगलो म्हणायचं आणि सगळे माका हसतात. तुम्ही गंगलो म्हणा नाही तर आणखी काहीतरी म्हणा. ह्यो गंगलो खरे खरे भंगलो कोणाक माहिती आहे? सगळे माका सांगतात, गंगल्या सोरो खाऊ नको, गंगल्या सोरो खाऊ नको. अरे मी सोरो खातोय, माझो पैसो आणि माझी अक्कल तुमच्या बाप्पाचा काय आता? आणि त्यातल्या त्यात जर सांगायचा झाला तर ह्या जगात जो जो माणूस मनात जन्माला.
तो तो प्रत्येक माणूस फायद्याशिवाय खरी गोष्ट करणार नाही. तो कोणी असले, गरीब असले तर श्रीमंत असते, फायद्यासाठी माणूस झटत असता. आता कोणी ऐकलं काय म्हणतो, सोऱ्याचो आणि फायद्याचो संबंध काय मी पटवून केलाय. सोऱ्याचो सुद्धा फायदो हा, सगळ्यांनी ऐका, जास्तीत जास्त माझ्या सोरेकर भावाशी ऐका. सोऱ्याचो पहिलो फायदो, जेनी जेनी सोरो खाव सुरुवात केले, जेनी जेनी घेऊ सुरुवात केले, त्याच्या अंगार आवाजातलो योकय कुत्रो जावचो नाही.
तुला होता मी गंगाराम बोलल्यावर.
सोरेकराच्या गजाली कुत्रो जावचोच नाही.
नाही कोण.
कारण मी पटवून निघाले कसो तो सोरेकरान सोरो खाले आणि आवाजातलो भुकी घालून सुरुवात केले, काय त्या कुत्र्याक काय वाटताला, त्या कुत्र्याक काय वाटताला, ह्या झले माताचा लचान जर आपल्या पडला तर आपल्या कोमारी जाऊ होईल. कुत्रो आधी पळ पळ पळालो, त्याच्यापेक्षा दुसरं फायदा, त्याच्यापेक्षा त्यांनी प्रमाण वाढवल्या, एकाच्या जाग्यावर दोन, दोनाच्या जाग्यावर चार, एका येळे सोरो खातलो तो सबन दिसाड्या सोरो खायत रवलो, तेका त्याच्या आवशीच्या बाराया घालून नको, बापाशी तो माळ घालून नको, आजियेच्या गजालीतला डावपट नको, कशाचा घालतोय. एका सोरो खातलो तो सबन दिसाड्या सोरो खायत रवलो तर आवशी बापाशी आजीच्या आधी आपण वरच्या असलो. आता ह्याच्यात बरो फायदो खयलो, वाईट फायदो खयलो, ह्यो सोरो खाणाऱ्या बरोबर मी सांगत नाही ना. आता मिया सोरो खातय किती, मी सोरो खातय माझ्या जीवात काय सांगतले माझ्या नशिबाचे भोग. एका परी जातीत मिया जन्माक इला, तेव्हापासून गरीब मिया, आवशी बापाशी ल्हानाचो मोठो केल्या, ह्या सगळ्या जगाची धुणी धू धू धुल्यानी आणि आमका घडयल्या ल्हानाचो मोठो केल्या.
एक दीस मोरपा तेव्हा त्याची गजाल हटावली. एक दीस बापू म्हणालो, झिला, आता तुझ्या मोठो झाले, तुझं लगीन करू वाया. बापाशी जडे जडे सबत घातले आणि माझा एकदा लगीन लावून दिले. लगीन माझा झाला. सगळा काय तर आमच्या गरीब कुटुंबात सुखान चाललेला. पण काय सांगतं, नशिबाचे भोग. लग्नात साधारण 7-8 महिने झाले आणि आवशी आणि बापाची दोघांनी नक्की लावले. आवसय ढकलली, बापूसय ढकललो. तेव्हा त्या पोटी फुटासर रडले, पण दोघातला एकाही जिता लावूक तयार नाही. बायलेक सांगलंय, आता उठला रडान जमाचा नाही. ह्याच्या पुढे आपला पोट भरावया त्या जगाचे कपडे उठला धुवू होय, चार पैसो गावात तो वणयेस काढू होय. म्हणून ह्याच्या पुढे उठल्या जगाचे कपडे आम्ही धुवूया. आवशी बापाईचा सगळा काय त्या झाला आणि बायलेन आणि मी धुनी धुवूक सुरुवात केली. एक दिवस काय सांगतं, राजवाड्यातून भरपूर कपडे इल्लेले, पैसो उठला अमाप गावतो, लोकांनी असे पैशाचे असे कपडे.
चालू आहे ना? चालू आहे ना? माझा 10 मिनिटं आहे. 10 मिनिटं फुल होणार आहे. हा, बस, बस, घ्या मागितलं.
अश्वत्थ भूषण म्हणजे वतन साधकाचे भूषण. चातुर्य भूषण नार्या उदकम निर्भूषणम. अति वेगानं धावणं अश्वाचं भूषण आहे. नवधावे तरी चालणे हत्तीचं भूषण आहे. लाघवी बोलणं, नेत्रपटे बाहेर पडणं, असंख्य प्रेम वाहणं, एखाद्या पुरुषाला घायाळ करणं हे स्त्रियाचं भूषण आहे. चातुर्य भूषण नार्या उदकम निर्भूषणम. कर्तृत्व हे पुरुषाचं भूषण आहे. आणि त्याच कर्तृत्व सुगंध विश्वाच्या दरवळला जावा याच्यासाठी आम्ही आमच्या जीवनात अतोनात प्रयत्न करतो. पण काही का असेना, दरबारी पाऊल पडता क्षणी मन कसे कृती कृतार्थ झालं. म्हणतात ते काही खोटं नाही. देवाचं देवत्व, धर्माचे धार्मिक, माणसाचं माणूसपण या त्रिवेणी संगमातून ज्या माणुसकीचा जन्म झाला, ती माणुसकी आपल्या जीवनात संदेश ठेवणं प्रत्येक माणसाचं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून ब्रह्माचा उदय होतोय, देव त्याला सहाय्य करतोय आणि धर्म त्याला सत्पर्यंत नेतोय. अशा सत्याचा आधार घेऊन चालण्या सोयरी दादा, तुझ्याही चरणी अखंड पद्मासहीत सादर प्रणाम, सादर प्रणाम, सादर प्रणाम. खरोखरच भगवान तुझ्या
बोलतो ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. खरंच कोण हा भक्तीचा अनमोल ठेवा. प्रत्येक भक्ताच्या मुखावाटे ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकसारखा जप ऐकू येतो आहे. खरोखरच या गणेश लोकात येता क्षणी या सिद्धीच्या मनाचं समाधान झालंय. याला कारण काय असेल तर भक्ताची.
मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती.
सौभाग्यवती भव, सौभाग्य.